तर बघा, मी संक्रांती दिवशी मला पूजा करायची नव्हती म्हणून मी आज करते. तर बघा, मी असे हे तुळशीचे पाच आहेत आणि हे मी घरी माझ्या साठी मी हे पूजून घेते. आज काय मी मंदिरात वगैरे जाणार नाही, घरच्या देवांना ओवसणार आहे. आणि हे मी सगळं घेतलं आहे, ज्वारीचं कणीस, हरभरा, वांग आणि हे हे बघा, हे बिबे आमच्या गावाकडून आणलेले मी हे बिबे आता ते तिकडं आमच्या इकडेच भेटतात, तिकडं नाही मिळत हे. ह्या बिबे आहेत, वांग, हे आपली शेंग आणि हे तीळ तांदूळ घेतलेत, हे पेरू, ऊस, गाजर हे सगळं घेतलं मी, ज्वारीचं कणीस वगैरे. तर मी बघा असे पाच पाच बोटं असे हळदी कुंकाचे लावून घेतले आणि आता मी इथं दिवा लावून घेते देवापुढे आणि ओसून घेते. तर संक्रांतीच्या दिवशी मला प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे मी काही गेले नव्हते. तर म्हटलं चला आज करून घेऊया. हा महिना तर पौष महिना, आपण कुठल्याही वारी पूजा करू शकतो, रविवारीच करावं असं काही नसतं. तर आता इथे मी देवाला दिवा लावून घेते आणि मग हे आपलं हे सगळं ववसायचं, सुगड्यांमध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. तर तुमच्याकडे कसं करतात हे नक्की कमेंट करून सांगा, कारण आम्ही मंदिरात वगैरे पण जातो, पाच मंदिरात वगैरे ओसायला जातो असतो, पण आता ह्यावेळेस मला काय जायला मिळालं नाही. तर बघा, मी आता असं ओसून घेणार आहे. आधी तीळ तांदूळ टाकून घेते आणि मग नंतर हे सगळं आपल्याला तीन तीन वेळा टाकून घ्यायचं असं. तर तुमच्याकडे कसं करतात हे नक्की कमेंट करून सांगा. तर आमच्याकडे असं करतात हे. आणि मग देवाला जाताना हे करतात, ताटात देवाचं एक आणि आपला एक खाना असं घेऊन ओसायला जातो आम्ही. आणि तुळशीला पण मी पाच खाण आणले.
तर झाला ते झालं ओसून. आणि हे असं भेटतं झाकण एक, त्याच्या असं झाकण ठेवायचं, असं झाकण ठेवून देवापुढे एक ठेवायचं असं, त्या देवाला एक ठेवायचं असं. आणि एक आपल्याला असं ताटामध्ये आपल्याला घेऊन जायचं म्हटलं तर मंदिरात एक आपलं आणि एक देवाचं म्हणून आपण घेऊन जायचं मंदिरात ववसायला. तर तुम्ही कसे करतात हे नक्की कमेंट करून सांगा. तर मी असं करते. तर चला आता मी देवाला ओसून घेते आणि झालं मग. आज काय मंदिरात वगैरे मी जाणार नाही आहे. तर मी आज साधं सोपंच असं मेकअप केला, आपली साधी साडी घातले. कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. जास्त काय मेकअप वगैरे काय केला नाही. संक्रांतीच्या दिवशी आम्ही खूप मेकअप वगैरे करत असतो, गजऱ्या वगैरे, पण ह्या वर्षी आता काय मला करायचं नव्हतं, त्याच्यामुळे मी आज करते. तर चला आता घेते मी देवाला ओसून आणि नंतर तुळशीला ओसणार आहे.
पुढे पडलं.
कुठे तर झालं आता माझं इथं पूजा करून. आता मी तुळशीमध्ये तुळशीला ओसून घेणार आहे.
तो गाजर गाजर पडलं.
इथे पडू दे काय ना आता. आता हे तुळशीला ओसून घ्यायचं आहे. खूप गरम होते.
लाईट लाव. तर तुळस एक बाजूला कर, हे हे स्टूल बाजूला कर ना. तर बघा, इथं तुळस आहे आमची. असं तुळशीमध्ये ठेवणार आहे मी. अशी ठेवून घेतलं. मग नंतर हे कर. अरे देवा, आता गरम होते, आभाळ आलंय ना. तर आता हे तीळ तांदूळ.
हात पुरत नाही म्हणून एकच हात. तर बघा अशी केली मा झाली पूजा माझी. आता नमस्कार करून घेते. तर चला झाली पूजा करू. खूप गरम झाले मला.